म्हणजे इतका फरक पडतोय. आता याच्यामध्ये 240वर जी भाजप थांबलेली होती ती थेट 260वर जाऊन पोहोचते. 20 जागांचा फायदा, 40 आणि 20 जागांचा फायदा. म्हणजे मला असं वाटतं तर वर्ष होईल येत्या मेमध्ये, एक 2-4 महिन्यामध्ये. पण ज्या पद्धतीनं जागा वाढल्यात, म्हणजे ज्या पद्धतीचा नुकसान दिसतंय ते नुकसान काँग्रेसला दिसत नाही आहे. इंटरेस्टिंगली काँग्रेसचं नुकसान काहीच दिसत नाही.
तितकंसं नाही दिसत आहे, एका दोन जागा.
म्हणजे 97 जागा त्यांच्या येत आहेत आणि काय 2 त्यांचे अपक्ष त्यांना येऊन मिळाले म्हणजे 99, तर त्या तशाच दिसत आहेत. आणि इतरांचं नुकसान मोठं आहे. इतरांचं नुकसान 186, म्हणजे इतर जे आहेत ते 186 आहेत. त्याच्यामध्ये इंटरेस्टिंगली इतर जे आहेत ना त्याच्यामध्ये भाजपसोबत असलेले म्हणजे समजा JDU असेल किंवा चंद्रबाबू असतील तर त्यांचा पण काही फार फायदा झालेला त्याच्यामध्ये दिसत नाही आहे. भाजपचा वोट शेअर जो आहे तो 40% आहे, काँग्रेसचा वोट शेअर जो आहे तो 20.8 म्हणजे 21% आणि इतरांचा वोट शेअर जो आहे तो 38%. इतरांनी बरीच जागा जी आहे ती प्रादेशिक पक्षांनी घेतलेली बघायला मिळते.
Manikchand Oxyrich, proudly Indian.